नमस्कार, मी प्रशांत. खूप दिवसानंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय. काल 9 सप्टेंबर रोजी दिल्लीत उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत उमेदवार कोण होते, निवडणुकीचा निकाल काय लागला, किती मतं बाद झाली, किती मतांवर क्रॉस वोटिंग झालं, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या आपण बघितल्या. मात्र काही वेगळे मुद्दे घेऊन आज आपण या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीवर चर्चा करणार आहोत. यातला सगळ्यात पहिला मुद्दा, एनडीएची वाढलेली ताकद आणि विरोधकांची फुटाफूट झालेली गोष्ट सगळ्यांसमोर पुन्हा एकदा प्रकर्षानं समोर आली. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत कोण जिंकणार आणि कोण हरणार हे जवळजवळ स्पष्ट होतं, कारण निवडून येण्यासाठी लागणारे आकडे हे स्पष्टपणे एनडीए कडे होते. मात्र इंडिया आघाडीने देखील त्याच धर्तीवर आपण निवडून येऊ शकू अशा पद्धतीनं तयारी केली होती. लोकशाहीमध्ये खूप ताकदीनं निवडणुका लढल्या पाहिजेत आणि जिंकण्यासाठी लढल्या पाहिजेत, तसा एक चांगला प्रयत्न इंडिया आघाडीनं केलाही. मात्र हा प्रयत्नही फोल ठरला. आता फोल हा का ठरला हा आपण दुसऱ्या भागात बघूयात. मात्र पहिली गोष्ट, एनडीएने आपले उमेदवार प्रतिनिधी निवडताना आपल्या घटक पक्षांना स्थान दिलं, जे काँग्रेसमध्ये किंवा इंडिया आघाडीला देता येऊ शकलं नाही. मात्र नंतर एक नाव बदलून त्यांनी दिलंही. एनडीएने जी मतं मिळवली त्या मतांमध्ये आपण बघितलं तर त्यांच्याकडे असलेल्या मतांपेक्षा आणखी काही अधिकची मतं त्यांच्या पारड्यात पडली. या उलट विरोधी पक्षांकडे म्हणजेच इंडिया आघाडीकडे जी मतं अपेक्षित होती त्याच्यापेक्षा काहीशी कमी मतं पडली. आधी म्हटलं तसं कोण हरणार आणि कोण जिंकणार हे या निवडणुकीत ठरलं होतं. महाराष्ट्राचे राज्यपाल C. P. Radhakrishnan हेच देशाचे नवे उपराष्ट्रपती होतील हे ठरलं होतं, कारण हा खेळ आकड्यांचा होता आणि एनडीए कडे आकडे होते. कुठला चमत्कारच B. Sudarshan Reddy जे विरोधी पक्षांचे उमेदवार होते, सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आहेत, त्यांना निवडून आणू शकत होता. मात्र शेवटी आकड्यांवर खेळ झाला आणि सुदर्शन रेड्डी यांचा पराभव झाला आणि C. P. Radhakrishnan हे उपराष्ट्रपती झाले. मात्र पुन्हा एक मूळ मुद्दा, समोर होऊ घातलेल्या बिहार, पश्चिम बंगाल आणि तमिळनाडू या राज्यांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एनडीएला या माध्यमातून मोठी ताकद मिळाली आहे. इंडिया आघाडीने वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही एकजूट आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न फोल ठरला. तीन राज्य ज्यांच्याबद्दल आता आपण बोललो, यामध्ये तमिळनाडूमध्ये डीएमकेची सत्ता आहे, जो डीएमके पक्ष इंडिया आघाडीत आहे. या व्यतिरिक्त पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसची सत्ता आहे, तोही पक्ष इंडिया आघाडीसोबत आहे, विरोधात आहे. केवळ बिहार असं राज्य आहे जे एनडीए कडे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, लोकसभेची निवडणूक झाली, भाजपकडे स्वतःचं बहुमत नाही, त्याच्यामुळे भाजप दोन पक्षांच्या टेकूवर सरकार केंद्रातलं चालवतंय. अशा अनेक गोष्टी करण्यात आल्या. या सगळ्या गोष्टींना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एक प्रकारचा पूर्णविराम मिळाला.
प्रादेशिक अस्मितेवर देखील ही लढाई लढली गेली. C. P. Radhakrishnan मूळचे तमिळनाडूमधले आणि सुदर्शन रेड्डी हे पूर्वीचे आंध्र प्रदेशमधले आणि आताच्या तेलंगणामध्ये मधले. म्हणून राधाकृष्णन यांच्यासाठी तमिळनाडूमधल्या सगळ्या खासदारांनी पक्षीय भावना विसरून मतदान करावं, तर सुदर्शन रेड्डी यांच्यासाठी आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन राज्यांमधल्या खासदारांनी पक्ष विसरून मतदान करावं असा एक सूर देखील उमटत होता. हा सूर प्रादेशिक अस्मितेसाठी जरी असला तरी यामध्ये भविष्यातल्या विधानसभेचे राजकीय समीकरण दडली होती. मात्र ठरल्याप्रमाणे एनडीएच्या सगळ्या खासदारांनी C. P. Radhakrishnan यांना मतदान केलं, इंडिया आघाडीतल्या खासदारांनी B. Sudarshan Reddy यांना मतदान केलं. मात्र इंडिया आघाडीतली किंवा पर्यायाने एकूण विरोधकांची 15 मतं फुटली आणि इंडिया आघाडीमध्ये आताही सगळं काही आलबेल आहे का, हे पुढं सोबत एकत्र जातील का, निवडणुका एकत्र लढतील का, अशा अनेक प्रश्नांना जागा निर्माण झाली. महाराष्ट्रातील शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी एक ट्विट करून आणि विरोधकांनीही आम्हाला जे मदत केली किंवा मतदान केलं आपल्या अंतरात्म्याला स्मरून असं म्हटलं आणि एक प्रकारे आमचा किती चांगला संपर्क विरोधकांशी आहे हेही दाखवून दिलं. निवडणुकीत आधी म्हटलं तसं विजय कोणाचा होणार हे चित्र ठरलं होतं. मात्र या पुढच्या काळातल्या विविध निवडणुकांसाठी अनेक डायनामिक्स या निवडणुकीने तयार केलेले आहेत आणि पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात एनडीए मजबूत आहे, भक्कम आहे आणि आम्ही एकत्रितपणे ताकदीनं स्ट्रॅटेजिकली निवडणुका लढू हेही सांगितलेलं आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.